हॅलो विद्यार्थ्यांनो, मी Shaikh sir. Maharashtra state board इयत्ता 10वी या वर्गाचे बोर्डाचे पेपर सुरू होणार आहे. या बोर्डाच्या पेपरसाठी पेपर कसा सोडवायचा या विषयावर आपण हिंदी, मराठी, इतिहास, भूगोल या विषयाचे व्हिडिओ बनवलेले आहात. कसे पेपर आपल्याला सोडवायचे यामध्ये आपण इतिहास या पेपराबद्दल बोलणार आहोत. का इतिहासाचा पेपर आपल्याला कसा सोडवायचा आहे. एक पेपर आहे, या पेपरच्या आधारे आपण समजून घेऊ का पेपर कसा सोडवायचा आणि कशा पद्धतीने आपल्याला मार्क भेटतील. हॅलो विद्यार्थ्यांनो, मी Shaikh sir. Maharashtra state board इयत्ता 10वीचा इतिहास व राज्यशास्त्र हा पेपर कसा सोडवायचा, येत्या 21 फेब्रुवारीपासून पेपर सुरू होणार आहेत. त्या अगोदर पेपर सोडवायचा कसा, लिहायचा कसा, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदर आपण हिंदी, मराठी आणि भूगोल या विषयाची माहिती घेतली का पेपर कसा लिहायचा आहे, कोणत्या बाबींवर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण इतिहास या विषयी माहिती घेणार आहोत. हा इतिहासाचा एक प्रॅक्टिस पेपर आहे, म्हणजे सराव परीक्षेचा एक उत्तरपत्रिका आहे, ही प्रश्नपत्रिका आहे. 38 मार्क या विद्यार्थ्याला भेटलेला आहे. याच्यापेक्षा बी जास्त मार्क भेटतात विद्यार्थ्यांना असतील. मी एक जे पेपर आणला त्यामध्ये 38 मार्क आहे, जे पेपर मला भेटला दाखवण्यासाठी. तर हा पेपर लिहित असताना एक इतिहास आणि भूगोल म्हणजे इथं या विषयामध्ये सुद्धा आपल्याला पैकीचे पैकी मार्क भेटू शकतात. तर सर्वात पहिला प्रश्न जो असतो आपल्या इतिहास राज्यशास्त्राचा, तर त्यामध्ये आपल्याला वस्तुनिष्ठ प्रश्न असतात, पर्याय निवडून आपल्याला पूर्ण लिहावे लागतात ते उत्तरे. तर तुम्हाला पूर्ण वाक्यात तो उत्तर लिहायचं आहे, फक्त रिकामी जागाच लिहून तुम्हाला जे जमणार नाही, पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे आणि त्याबरोबर त्याला अंडरलाईन तुम्हाला करायची आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असतो चुकीची जोडी ओळखा, है ना. 4 जोड्या असतात, त्यामधून एक जोडी बरोबर असते आणि 3 चूक असतात. तर त्या प्रकारे तुम्हाला ते प्रश्न लिहायचा आहे. 3 जोड्या तुम्हाला ओळखाव्या लागतात. प्रश्न दुसऱ्यामध्ये काही आकृत्या असतात, ती आकृत्या तुम्हाला सोडवायची आहे. 3 दिलेले असतात, 3 पैकी कोणत्याही 2 सोडवायचे आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा ब आहे, यामध्ये थोडक्यात टिपा लिहा किंवा उत्तरे लिहा अशा प्रकारचा प्रश्न येतो. तो प्रश्नसुद्धा तुम्हाला 3 दिलेले असतात प्रश्न, 3 पैकी कोणतेही 2 सोडवायचे आहे आणि 4 मार्काला असतो. 4 मार्काला म्हणजे एक प्रश्न 2 मार्काला येतो. कमीत कमी 2 मार्काला प्रश्न असल्यामुळे 4 मुद्दे तरी तुम्हाला लिहिता आले पाहिजे. जर मुद्दे मोठे असेल तर 2 मुद्द्यात उत्तर चालतं. 2 लिहायचे आहेत तुम्हाला कोणतेही. त्यानंतर प्रश्न तिसरा असतो. तिसऱ्यामध्ये तुम्हाला काही विधाने दिलेली आहेत, ते विधाने तुम्हाला सहकारण स्पष्ट करायची असतात, त्याला कारणे द्यायची, त्या उदाहरणाला कारण देऊन तुम्हाला स्पष्ट करावे लागतात. 4 प्रश्न असतात, 4 पैकी कोणतेही 2 सोडवायचे. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क आहे. 2 मार्काला आहे म्हणजे तुम्हाला 4 कारणे देता आली पाहिजे किंवा 2 कारणे तरी लिहिता आली पाहिजेच, है ना. 2 कारणे तरी तुम्हाला लिहिता आली पाहिजे कमीत कमी.
कारण ते उत्तरावर आधारित असतं. काही प्रश्नांचे मुद्दे जास्त असतात, काहींचे कमी, त्यानुसार तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न चौथा असतो. एक चौथ्या प्रश्नात तुम्हाला उतारा दिला जातो. तो उतारा वाचून तुम्हाला त्या उतार्यामध्ये त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला भेटून जातात. आणि त्याचबरोबर एक दीर्घोत्तरी म्हणू आपण त्याला, 2 मार्काचा एक प्रश्न दिला जातो, तो प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. असे 4 मार्काचा हा उतारा असतो, ज्याला आपण पॅसेज दिला जातो. एक 4 मार्कमध्ये एक बोनसच असतात आपल्यासाठी. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे. प्रश्न पाचवा हा सविस्तर उत्तरे लिहावी लागतात. सविस्तर उत्तर लिहिताना सविस्तर उत्तरामध्ये तुम्हाला 4 प्रश्न असतात, 4पैकी कोणतेही 2 सोडवायचे. म्हणजे इथं बी पर्याय खूप आहे आणि प्रत्येक प्रश्नाला 3 मार्क आहे. 3 मार्क आहे म्हणजे तुम्हाला 6 मुद्दे लिहिता आले पाहिजे किंवा मोठे मुद्दे असतील तर कमीत कमी 3 मुद्दे लिहिताच आली पाहिजे तुम्हाला. याच्यात मुद्द्यावर आधारित मार्क असतात. ओळ सोडायची गरज नाही, ह्या पेपरमध्ये सोडवलेले आहेत, ओळ आहे पण तुम्हाला ओळ सोडायची नाही. लागोपाठ लिहायची, एका खाली एक क्रमांक देऊन किंवा स्टार करून बी तुम्ही लिहू शकता. त्याचबरोबर ह्या प्रश्नात तुम्हाला एक चित्रसुद्धा येतो, तो चित्राचे निरीक्षण करून तुम्ही उत्तरे लिहू शकतात किंवा त्याविषयी माहिती लिहू शकतात. म्हणजे एक प्रश्न याच्यातनं सोपा होऊन जातो तुम्हाला 4पैकी. त्यानंतर प्रश्न सहावा असतो. प्रश्न सहावा हा आपल्या राज्यशास्त्रासाठी असतो. त्यामध्ये 2 रिकामे जागा किंवा योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करायची आहे, सेम तशीच. त्यानंतर विधान चूक की बरोबर ते सहकारण तुम्हाला लिहायचे. म्हणजे उदाहरण चूक असेल तर चूक लिहा आणि त्यानंतर त्याची कारणंसुद्धा तुम्हाला 2 लिहायची आहे तिथं, किंवा 4 कारणे असतील तर त्याची 4 कारणे तुम्हाला लिहायची आहेत. त्यानुसार 3 प्रश्न दिलेले असतात, 3 पैकी कोणते 2 सोडवायचे आहेत, हे अशा प्रकारे. त्यानंतर पुढं आठवा प्रश्न असतो. आठवा प्रश्न राज्यशास्त्रासाठीच आहे. संकल्पना स्पष्ट करायची आहेत. 2 प्रश्न दिले जातात, 2 पैकी कोणताही एक तुम्हाला सोडवायचा आहे, 2 मार्काला हा असतो. प्रत्येक प्रश्न नवीन पानावर तुम्हाला घ्यायचे, फ्रेश पेजवर तुम्हाला घ्यायचं आहे, कारण मार्क तसे द्यावे लागतात परीक्षकांना. त्यानंतर प्रश्न आठवा असतो, पुढील संकल्पना चित्रे पूर्ण करा. 2 मार्काला प्रश्न असतो, 2 आकृत्या दिलेल्या असतात, 2 पैकी एक सोडवायची आहे. <coughs> जशी आकृती आहे तशी काढा, उत्तर लिहा. प्रश्न 9 आहे, प्रश्नांची थोडक्यात उत्तरे तुम्हाला लिहायची आहे. 2 प्रश्न दिले जातात, 2 पैकी एक सोडवायचे आहे, 2 मार्काला हा क्वेश्चन आहे. हे सुद्धा तुम्हाला मुद्द्यांमध्ये लिहायचे. 2 मार्काला प्रश्न आहेत, कमीत कमी 4 मुद्दे तुम्हाला लिहिताच आली पाहिजे यामध्ये. अशा प्रकारचा हा इतिहासाचा पेपर होता. 9 प्रश्न होते टोटल.
अशा पद्धतीने जर तुम्ही इतिहासाचा पेपर सोडवला तर नक्कीच हमखास तुम्हाला मार्क भेटू शकतात. ध्यानात ठेवायच्या गोष्टी ह्याच आहे का मुद्देसूद मांडणी करायची आहे, आणि मुद्द्यामध्ये तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. मुद्द्यामध्ये लिहिण्याचे कारण काय आहे का थोडं लिहा पण नेमकं लिहा, असा हा विषय असतो. अशी जर पेपर सोडवले आपण तर हमखास मार्क भेटू शकतात. हा एक प्रॅक्टिस पेपर होता, 38 मार्क या विद्यार्थ्याला भेटलेले आहे.